राष्ट्रपिता mahatma gandhi आणि त्यांची अहिंसेची शिकवण जगानं स्वीकारली. मात्र याच राष्ट्रपित्याच्या pune रेल्वे स्थानकासमोरच्या पुतळ्यावर एका माथेफिरूनं हल्ला चढवला. पुण्यातल्या मोक्याच्या ठिकाणी असलेल्या या पुतळ्याला उत्तर प्रदेशमधून आलेल्या माथेफिरू तरुणाकडून टार्गेट करण्यात आलं. त्यामुळे एकच गदारोळ उडाला. पण हा तरुण नेमका कोण होता? त्यानं पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न का केला? पुण्यामध्ये नेमकं काय घडलं? जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी mandar gonjari यांच्या या खास रिपोर्टमधून.
सत्य, अहिंसा आणि शांतीचे पुजारी अर्थात राष्ट्रपिता mahatma gandhi. पण पुण्यात याच महात्मा गांधींच्या पुतळ्यावर एका माथेफिरूनं कोयत्यानं वार केले आणि पुण्यात एकच गदारोळ झाला.
महात्मा गांधींवरती त्यांच्या हयातीत अनेकदा हल्ले करण्यात आले, मात्र त्यांच्या हत्येनंतर देखील त्यांच्याबद्दल द्वेष पसरवणं, विखार निर्माण करणं थांबलेलं नाही आणि याचीच परिणिती pune railway station समोर असलेल्या mahatma gandhi यांच्या या पुतळ्यावरती एका व्यक्तीने कोयत्यानी वार करण्यामध्ये झाली आहे. suraj shukla असं कोयत्यानी वार करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. हा suraj shukla मूळचा उत्तर प्रदेशच्या varanasi चा आहे. महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती तो चढला आणि या पुतळ्याच्या पायावरती, छातीवरती त्यांनी कोयत्यानी वार केले. मात्र त्याला महात्मा गांधींच्या या पुतळ्याचं डोकं छाटता आलं नाही. त्याचा प्रयत्न या पुतळ्याचं डोकं वेगळं करण्याचा होता.
पण हा suraj shukla नेमका कोण आहे? पस्तीस वर्षांचा suraj shukla मूळचा उत्तर प्रदेशच्या varanasi चा. नोकरीच्या शोधात तो पुण्यात आला. दीड महिन्यांपासून पुण्याच्या vishrantwadi परिसरात त्याचं वास्तव्य होतं. रुद्राक्षांच्या माळा आणि धार्मिक पुस्तकं विकण्याचा धंदा त्यानं सुरू केला होता. काही दिवसांपूर्वी सूरजनं वाईमधून कोयता विकत घेतला. रविवारी तो भगवी वस्त्र घालून pune रेल्वे स्थानकाजवळ आला आणि गांधीजींच्या पुतळ्याच्या पायावर आणि छातीवर त्यानं वार केले. शुक्लाला पुतळ्याच्या डोक्यावर वार करायचे होते, पण तिथपर्यंत त्याचे हात पोहोचू शकले नाहीत.
रात्री तो इथं दिसला त्यांना काही जणाला, पोलीस बाजूलाच होते. पोलिसांना तसं सांग पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी लगेच ताब्यात घेतला. आम्ही रात्री घेतलं, आले त्याला ताब्यात वगैरे घेतलं. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो सांगतो, त्या तो जो सांगतो त्याच्यानुसार त्याचं नाव सूरज आनंद शुक्ला असून तो राहणार varanasi मधला, प्रॉपर तिथला आहे तो. आणि आता इथं एक दीड महिन्यापासून इथं राहतो.
गांधीजींबद्दलच्या द्वेषातून सूरजनं हे कृत्य केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पण या घटनेनंतर pune काँग्रेसनं याचा निषेध केला.
आणि पुतळ्याला दुधानं अभिषेक घालण्यात आला.
तो म मनोरुग्ण नाही, तो तो चांगलाच आहे. त्या पोलीस सांगतात की त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असता तर त्याला महात्मा गांधींचा पुतळा कळतो कसा? त्याला भगवे कपडे घालायचे कळतात कसे? लोखंडी हत्यार घेऊन वर जायचं च-, कळतं कसं? या सगळ्या गोष्टी ह्या आजच्या तारखेमध्ये हे जे काही विष कालवलं गेलेलं आहे त्याचे. पण मी परत एकदा सांगतो, mahatma gandhi हयातीत असताना त्यांनी असे वार झेललेले आहेत. आज सुद्धा महात्मा गांधींचे विचार विसरले नाही, त्यामुळं ह्या लोकांना त्यांच्या पुतळ्यावर वार करावा लागतो, हे दुर्भाग्य आहे त्यांचं.
या सगळ्या घटनेचे पडसाद विधानसभेतही उमटले.
ही मानसिक विकृती आहे. नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती maharashtra देशात दिसतच असतात. mahatma gandhi त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो? अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं. अहो, त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो.
महात्मा गांधींचा पुतळा, mahatma gandhi या नुसते देशाचे नव्हे तर त्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं आणि जगामध्ये त्यांचं कार्याचा मला असं वाटतं दखल सगळ्या जगाने घेतली नाही आणि अशा महापुरुषाचा पुतळा सुरक्षित या राज्यात नाही. मला वाटतं राज्य काय करतंय, राज्याची कायदा कुठे आहे, सुव्यवस्था कुठे आहे, ही परिस्थिती मला असं वाटतं जनतेसमोर आलेली आहे.
जे कोणी गांधीजींच्या विचारांच्या विरुद्ध आहे ह्या लोकांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्या लोकांवर आम्ही याचं निदर हे करतो, निषेध करतो आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई हवी ही आम्ही मागणी करतो. कारण मला असं वाटतंय की गृहमंत्र्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. सुरक्षेचा मुद्दा आहे ते खूप ऐरणीवर चाललाय.
yashwantrao chavanांच्या हस्ते सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला pune रेल्वे स्थानकाबाहेर या महात्मा गांधींच्या पुतळ्याचं अनावरण झालं. तेव्हापासून गेली अठ्ठेचाळीस वर्ष गांधीजींचा हा पुतळा या परिसराची ओळख बनलाय.
महात्मा गांधींवर पहिला हल्ला झाला तो पुण्यात एकोणीसशे चौतीस साली. पुढे एकोणीसशे चव्वेचाळीस आणि एकोणीसशे शेहेचाळीसला आणखी दोन हल्ले झाले आणि अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींची हत्या झाली. पहिल्यापासूनच mahatma gandhi एका घटकाला का खुपतायत आणि हा द्वेष किती पसरलाय हे या suraj शुक्लाच्या माध्यमातून पुन्हा एकदा समोर आलं. मात्र पुतळ्यावरती जर कोयत्यानी वार करावेसे वाटत असतील तर mahatma gandhi अमर झालेत हे यांना कोण सांगणार? Cameraman vijay raut, mandar gonjari, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.